नमस्कार. शिक्षक गुरुपौर्णिमा दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळच्या सत्राप्रमाणे दुपारच्या सत्रामध्ये खास विद्यार्थी व शालेय मंत्रिमंडळातील सर्व विद्यार्थ्यांनी इयत्ता दहावीच्या वर्गात आपल्या गुरुजनांसाठी गुरुपौर्णिमा कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यामध्ये स्वतःच सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासाठी अप्रतिम अशी मानवंदना दिली. यावेळी सर्व शिक्षक भारावून गेले. प्रथमतः प्रशालेचे मुख्याध्यापक व सहकारी शिक्षक आणि कर्मचारी यांचे पुष्पगुच्छ देऊन सहर्ष स्वागत करण्यात आले. हे स्वागत शालेय मंत्रिमंडळाने केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी ओमिका घाडी, इयत्ता दहावी व कुमारी सलोनी वेद्रुक, इयत्ता नववी यांनी केले. सर्वांचे सहर्ष स्वागत करून झाल्यानंतर सर्व शिक्षकांच्या वतीने केक कापून गुरुपौर्णिमेचा आनंद साजरा करण्यात आला. यावेळी सर्व विद्यार्थ्यांनी भिंतीवर सर्व शिक्षकांचे फोटो व माहिती लावली, त्याचे अनावरण करण्यात आले. विद्यार्थ्यांची अनोखी व आश्चर्यचकित करणारी कला पाहून सर्व शिक्षक व कर्मचारी भारावून गेले. त्यानंतर काही विद्यार्थ्यांनी आपली मनोगत व्यक्त केले. सर्व विद्यार्थ्यांनी शिक्षकांना ग्रीटिंग कार्ड व गोड खाऊचे वाटप केले. त्यावर छान मेसेजही लिहिलेले होते. यावेळी प्रशालेचे काही माजी विद्यार्थी उपस्थित होते. त्यांनी सर्व गुरूंचे आशीर्वाद घेऊन तोंड भरून कौतुक केले. सर्व शिक्षकांचे फोटो असणारी एक फोटो फ्रेम शिक्षकांना भेट दिली. तसेच इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा फोटो फ्रेम भेट दिली. दोन्ही गिफ्ट आकर्षक व अविस्मरणीय असल्याचे माननीय मुख्याध्यापक तथा या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय श्री गुरव सर म्हणाले व त्यांनी सर्व आजी माजी विद्यार्थ्यांचे भरभरून कौतुक केले. सर्व विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त करून झाल्यावर प्रशालेच्या सहाय्यक शिक्षकांनी आपले मनोगत व्यक्त करताना विद्यार्थ्यांच्या कलाकौशल्यांचे, सृजनशीलतेचे, नाविन्यतेचे भरभरून कौतुक केले. सर्वात शेवटी माननीय गुरव सर यांनी अध्यक्षीय भाषण केले.
तसेच प्रशालेचा मुख्यमंत्री कुमार सार्थक सुभाष पुजारे याने कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा प्रशालेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, सर्व आजी माजी विद्यार्थी विद्यार्थिनी आणि यूट्यूबद्वारे कार्यक्रमाचे प्रेक्षेपण करणारा प्रशालेचा माजी विद्यार्थी कुमारे कुमार Prajwal Gaikwad याचेही विशेष आभार मानले आणि अध्यक्षांच्या परवानगीने गुरुपौर्णिमा कार्यक्रम संपन्न झाल्याचे जाहीर केले. धन्यवाद. श्री जय भवानी न्यूज चॅनल मराठीसाठी मुख्य संपादक Prajwal Gaikwad.